श्री स्वामी समर्थ. पहाटे लवकर उठून स्वामी समर्थ माऊली निवांत बसतात आणि त्यांच्याकडे एक भक्त रोज यायचा, पण तो आता का येत नाही असा विचार करायचे. त्यांचा तो लाडका भक्त होता. त्या भक्ताची स्वामींना रोज आठवण यायची. असे विचार करता करता तो बाळ इतक्यात येतो आणि स्वामी माऊलींना म्हणतो की स्वामीराया, तुम्ही कोणत्या भक्ताची आठवण काढत होता? तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, माझ्याकडे एक भक्त यायचा अगदी रोज नित्यनेमाने, पण तो आता कोठे आहे काय माहिती. स्वामी म्हणतात, बाळा बस, आता मी तुला सांगतो ते ऐक. बाळा, मी भक्तांना नेहमी सांगत असतो की तुम्हाला जर असे वाटत असेल तर तुम्ही आता थकलात आणि आता सर्व संपले, तेव्हा तुम्ही मला आठवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. प्रत्येक अंधारानंतर प्रकाश नक्कीच येतो. तसेच बाळा, काही प्रश्न सहजासहजी सुटत नसतात, त्यांना प्रयत्नांची जोड लागतेच आणि तुमच्याने ते प्रश्न सुटत नसतील तर देवावर सोडा किंवा तुमच्या गुरूंवर सोडा, ते आहे तुमच्या प्रश्न सोडवायला. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया, जीवनातील प्रत्येक अडचण ही केवळ आमची परीक्षा असते. संकट हे कितीही मोठे असले तरी स्वामीराया, तुमच्या नावाचा आधार जर घेतला तर मनाला आमच्या बळ मिळते. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी आहे तुमच्या पाठी. बाळा, दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसले तरी चालेल, पण त्यांना आपण सन्मान दिला पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे. तसेच बाळा, जो दुसऱ्यावर अन्याय करतो त्याला परतफेड ही करावीच लागते. तसेच बाळा, देव कधीच कोणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले विचार, आपले वागणे आणि आपले कर्म आपले नशीब लिहितात. तसेच बाळा, जेव्हा आपण कोणावर शंका न करता विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्कीच मिळते. एक तर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. बाळा, समजले का तुला? बाळ म्हणतोय, होय स्वामीराया, सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यातील कुठलाच आणि कोणताच प्रवास सोपा नसतो, म्हणून कधीच कोणाच्या आयुष्याची तुलना करू नका, कारण ज्याला दुःख भोगावे लागते त्यालाच त्याच्या वेदना कळतात आणि जे नशिबात आहे ते भोगण्याची तयारी ठेवा आणि समाधानी राहा. तेव्हा तो बाळ मध्येच बोलतो, स्वामीराया, भरोसा आणि आशीर्वाद आम्हाला कधीच दिसत नाही, पण तुम्ही अशक्य गोष्टीलाही शक्य करून दाखवता. स्वामी म्हणतात, बाळा, माणसांचा फक्त विश्वास पाहिजे देवावर, मग काय अशक्य गोष्टीलाही देव शक्य करून दाखवतोच. पण जितका तुम्ही माणसांवर विश्वास ठेवता, पण काही माणसे तुमचा विश्वासच तोडतात, नाही का? म्हणून बाळा, तुटलेला विश्वास आयुष्यात एक नवीन शिकवण देऊन जातो. कोणावर कसा आणि किती विश्वास ठेवायचा फक्त आपल्या देवावर ठेवायचा. देव तुम्हाला कधीच फसवणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, दुःखी माणसाला मदत करण्यासाठी लावलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातापेक्षा अधिक उपयुक्त असतो, हे प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे. बाळा, आम्ही रोज भक्तांना सांगत असतो की तुम्ही कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे, कर्म करणे हे तुमचे कर्तव्य आहे आणि तुमच्या कर्माला योग्य ते फळ देणे ही देवाची जबाबदारी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, घोड्याला पाण्यापर्यंत नेता येते, पण पाणी न पिणे त्याचं मन ठरवते. तसेच परमार्थात देह पुढे असतो, पण मन द्वैतात रंगते. जेव्हा मन श्रीचरणी स्थिर होईल तेव्हाच देहाचे सार्थक होईल. बाळा, काही माणसे एकमेकाला समजून घेत नाहीत, त्या माणसाला समजून घेण्याचा प्रयत्न करणे टाळा. बाळा, समुद्राचे पाणी जसे खारट असते आणि खारटच राहणार असते, त्यात साखर किंवा गूळ मिसळून काहीही फरक पडत नसतो. तसेच बाळा, माणसाचे पण असेच असते. स्वामी म्हणतात, बाळा, जी अद्भुत शक्ती सतत आपल्या सभोवताली असते, ही शक्ती नेमकी कशी कार्य करते हे समजण्यासाठी भगवंताच्या नामातील अमृताची गोडी तू अनुभवता यायला हवी. बाळा, हे लक्षात ठेव. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया, माझी आई नेहमी म्हणते की खूप अडचणी आल्या जीवनात, पण त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त तुमच्यामुळेच आली. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाने परमेश्वरावर विश्वास ठेवणे पण खूप गरजेचे आहे. बाळा ऐका, चुकीच्या लोकांची सगळ्यात मोठी ओळख, तुम्ही त्यांना कितीही मान द्या, ते तुम्हाला त्रास देतीलच, पण त्या लोकांना ओळखणे पण महत्त्वाचे असते. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या नजरेतून काहीही लपून राहत नाही. आम्ही तुम्हाला संकटात टाकून शिक्षा करत नाही, तर प्रत्येक अडचणीतून तुम्हाला आम्ही घडवतो, कारण प्रत्येक परीक्षा ही तुमच्या भल्यासाठीच असते. बाळानो, समजले का? बाळ म्हणतो, होय स्वामीराया. तसेच बाळा ऐक, मी कोणापेक्षा तरी चांगले करेन याने फार काही फरक पडत नाही, पण मी कोणाचे तरी नक्कीच चांगले करेन याने बराच फरक पडतो. तसेच बाळा, तुमच्याशी कोण कसे वागले ते सोडून द्या आणि तुम्ही छान आयुष्य जगा. आमच्या दरबारात सगळ्यांच्या कर्माचा हिशोब होतो. आणि बाळा, नेहमी मिळत असलेल्या अपयशामुळे निराश होऊ नका, कारण कधीकधी गुच्छातील शेवटची चावीसुद्धा कुलूप उघडू शकते. फक्त आमच्यावर विश्वास ठेवा. बाळा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब देतात. बाळा, धावपळीच्या जीवनात देवदेव नाही करता आला तरी चालेल, पण चांगले कर्म करत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता इतकेच हा, आता तू घरी जा आणि शांत जाऊन झोप.